या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे सरकार.
अरे गळका भारत योजनेचा, गळका भारत योजनेचा. अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
निश्चितच गेल्या वर्षात अ, शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून जी भ्रष्टाचारयुक्त कामं झाली, आता हे काम पाहायला गेलं तर साधारण अडीच कोटीपेक्षा जास्त खर्च खर्चून हे काम अ, उभं करण्यात आलं आणि ह्याला एक महिना पूर्ण होत नाही तोपर्यंत याला गळती लागली. तर युवा सेनेच्या माध्यमातून हे आम्ही आंदोलन केलं आहे आणि या भ्रष्टाचारी सरकारला ही ताडपत्री आम्ही भेट देत आहोत. आणि आताच बघितलं तर गेल्या दोन मै एक महिन्यापूर्वी शिवाजी महाराजांचा, आमचं दैवत असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा मालवण या ठिकाणी पडला. ते सुद्धा एक अ, या शासनाचं एक अ, के- म्हणजे भ्रष्टाचारातून उभा केलेलं एक काम होतं. त्याचप्रकारे हे काम आहे. येणाऱ्या काळामध्ये शा अशा प्रकारची जर कामं झाली तर त्या ठिकाणी युवासेना सडेतोड उत्तर देईल.